गप आरती गप.
या ठिकाणी मध्यंतरापर्यंत तेरा गुणाच्या आघाडीवर आहे तो शिवाई नांदगाव संघ.
नाव काढ. मी तंबाखू मला झाला
याची
तो ह्याच्या ना लेटर मध्ये ना रे नाव असं
आता लेटर कुठं जायला आपल्या गावातलं कोण आहे ना ना नाही तर साल्या काय रे नांगट्याचंच वय आहे.
<laughs>
अरे बाबाजी चालून जात होतो, गाडी चालवत होतो.
हो.
ते त्याचं नाव काय? सोबतीच्या बाजूला करायचं
हा तो आपला काय तो
सुंदर अशी पकड
आरती.
आरकसी.
डोंगरी संघाकडून.
त्याचं नाव काय जाऊ केला? काय त्याचं नाव काय?
पाहूया मैदान क्रमांक दोन वर विराज गुंड चढाई करतोय तो सहजीवन दोडकुले संघावर.
मन मनोज आरते, मनोज कामाने ना. मी मनोज कामाने सेव्ह केला. मायला बोलतो एवढा मोठा झाला डायरेक्ट बोलतो अण्णा यांना टाकायचं बोलतो काय मनाच्या ना तुला काय बोलू करायचंय बरं.
त्या बोलत नाटक टाकतो जाऊन
मी काय बोललो मग, जो बोलतो मी बोललो जो थ्रू कॉल वर येतो तो बोलू सेव्ह करतो.
ट्रू कॉलर
श्रेयस वारगे, आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर जरा व्यासपीठावर यायचं आहे.
कॉल हा
श्रेयस वारगे.
ट्रू कॉलर
थ्रू कॉल का थ्रू कॉल काय तरी बोलतात तो. आता इथं कोण शिकलाय तोच तो रे नाव येतं तो बाद झाला समजला ना बस.
गांडी जाऊन दे मग. आता काय करायचं? हा. कसला
पोरांनी
हा हा बसलाय बघ असा. हा लड्डू
उरव त्याला हा नको हांडे
कट केले,
मग गेलतो पाच फुटाची उडी मारायची
कट केले.
पाच फूट उरायचा म्हणजे आमची वेगळी डेम आहे.
ह्याला झूम कर, थ्री एक्स वर, थ्री एक्स वर डायरेक्ट क्लिक कर.
अरे
वेगळी
या ना, या ना, ओके घे रे त्यांच्या कॅप्चर करतो थ्री एक्स वर.
मग आम्ही लड्डू, मी, दर्शन, पप्पा, नाग्या.
घ्या बाबा
नाग्यात सहा फूट होणार.
नागे एकटा दव्वल विकण्याची गरजच नाही. रील्स कशा टाकते माहित आहे? दोन हजार सव्वीस मध्ये कमबॅक करणार.
हलवू नको मोबाईल. One x.
Three three x वर राहिलाच नाही मोबाईल जास्त.
हाडू पण धावते हो
हाडू पण हाडू आमच्या नाही तर आम्ही काय जास्त बोलणार नाही.
बघूया आणि मैदान क्रमांक एक वर मात्र एक सुंदर पकड पाहायला मिळतोय ती डोंगरी संघाकडून.
हे बोलू कपडा
मैदान क्रमांक दोन वर सहजीवन दोडकुले संघाकडून चढाई करतोय, बघूया. आणि मला वाटतं या ठिकाणी एक सुंदर पकड कोंड आंबोली संघाकडून पाहायला मिळतोय.
आयुष्यावर ब्लॉग बस केला असेल ना.
गांड जाय धवाडे बोलतो गप मादाचूत.
चीप रे खोटारड्या. भेटून नसेल तरी बोलशील बहिणी सांग. तुझ्या पाहिजे जाऊन.
या ठिकाणी सिगडा ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील वारगे तसेच श्री गणेशजी नागती यांना विनंती करते की आपण व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे.
खाडीकवाडा जय हनुमान खार आंबोली या ठिकाणी या ठिकाणी संजय हरिचंद्र पाटील, आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. या ठिकाणी नैवाडी येथील श्री स्वप्नील वा पाटील यांना विनंती करतोय की ती स्वप्नील वारगे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी,
माझं असं मत आहे की संयम ठेवला, लढाई आपल्या हिशोबाने करायची असते, आपल्या टप्प्यात आले.
तसेच श्री गणेशजी नागती यांचा सुद्धा सत्कार श्री तुकाराम दामोदर पाटील यांना विनंती करतो की शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे गणेशजी नागती. तसेच मजगाव येथील श्री प्रदीप संदीप कोटकर यांचा सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करीत आहोत. वेळात वेळ काढून या आमच्या मंडळाला या ठिकाणी भेट दिल्याबद्दल प्रदीपजी कोटकर आपल्या या ठिकाणी मंडळाच्या वतीनं आम्ही सत्कार करीत आहोत. धन्यवाद.
मैदान क्रमांक एक जो सामना झाला जय हनुमान डोंगरी वर्सेस शिवाजी नांदगाव, याच्यामध्ये शिवाजी नांदगाव हा संघ सोळा गुणांनी विजय झालेला. दोन्ही संघाचे अभिनंदन. या ठिकाणी नैवाडी येथील श्री स्वप्नील वारगे यांच्याकडून पाचशे रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा सदस्य ऋणी आहे, आभारी आहे, धन्यवाद. या ठिकाणी परशुराम वाघमारे कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर आपण व्यासपीठावर यायचं आहे. गुरुमाऊली आदाड वर्सेस जय हनुमान आदिवासी वाडी सिगरे. चला मैदान क्रमांक एक कडे या. गुरुमाऊली आदाड वर्सेस जय हनुमान आदिवासी वाडी सिगरे, आपण ताबडतोब मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या.
आमच्या विनंतीला आमच्या हॅलो आमच्या विनंतीला मान आमच्या विनंतीला मान देऊन एकदऱ्याचे मडवी अध्यक्ष शिक्षण कमिटी यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे एक रुपयाची देणगी मिळाल्याबद्दल आम्ही एकदरा गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, शिक्षण कमिटीचे अध्यक्ष एकदरा गावचे अरुण मडवी यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच गणेश नागती, सुप्रसिद्ध भोजनकार गणेश नागती यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला वाघोबा कॅटर्स यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत. तसेच प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर सुन स्वप्नील वारगे यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार आहोत.
मैदान क्रमांक एक वर गुरुमाऊली आदाड वर्सेस जय हनुमान आदिवासीवाडी. गुरुमाऊली आदाड, चला आपण गेटमध्ये या. गुरुमाऊली आदाड, आपल्याला विनंती करतो की आपण गेटकडे यायचं आहे.
मुरुड हॅलो हॅलो मुरुड तालुका शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख अंजली कासार राहणार काशी यांच्याकडून आमच्या मंडळाला दोन हजार रुपयाची भव्य देणगी दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. अंजली कासार काशीद यांच्याकडून आमच्या मंडळाला दोन हजार रुपयाची देणगी दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
डीजे ऑन. धन्यवाद डीजे. या ठिकाणी ओवी स्पोर्टचे मालक श्री राजू बेडेकर यांच्याकडून या मंडळासाठी पाचशे एक रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे, शतश आभारी आहे. धन्यवाद. तसेच परशुराम वाघमारे आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आपण आलात, आमच्या मंडळाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी तुम्हाला सन्मानित करत आहोत. धन्यवाद. तसेच विठ्ठलजी वाघमारे यांना सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत आहोत. धन्यवाद.
विठ्ठल जाधव नैवाडी यांच्याकडून शंभर रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे, शतश आभारी आहे. धन्यवाद. दुसरा येथील अमित गायकर, आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. अमित गायकर दुसरांजन. या ठिकाणी स्वतंत्र स्पोर्टचे मालक संदीपजी कोटकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी एक हजार रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा शतश ऋणी. तसेच या ठिकाणी नितीनजी वारगे, आपण सुद्धा कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर व्यासपीठावर यायचं आहे. तसेच श्री मंगेशजी प्राणनाथ कांबळे, आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. नितीनजी वारगे या ठिकाणी पंच म्हणून सहकार्य करायचं आहे. नितीनजी वारगे उंडरगाव. तसेच मंगेशजी प्राणनाथ कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा शत राजेश दिवेकर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी एक हजार रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा शतश ऋणी आहे, सदस्य आभारी आहे. धन्यवाद.
तेच तुषार पाटील राहणार वांदे यांच्याकडून मंडळाला शंभर रुपयाची देणगी आल्याबद्दल आम्ही आभारी आहोत. तेज तुषार पाटील.
लाईनमन बाळीयुवक वांडे संघाचे स्वयंसेवक, आपण जरा व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे. लाईनमनचं काम चोख बजवायचं आहे. मैदान क्रमांक एकला लाईनमन कोण आहे? बाळीयुवक वांडे स्वयंसेवक, मैदान क्रमांक एकला लाईनमन.
हो पांडुरंग पाठीमागं.
मैदान क्रमांक एकला सामना चालू होतोय. गुरुमाऊली आदाड वर्सेस जय हनुमान आदिवासी वाडी सिगरे.